जीवन हे अनमोल आहे. आजचा बोध ऐकला ना, तुमच्या लक्षात येईल की जीवन हे किती अनमोल आहे. एकदा एका राजाने खुश होऊन लोहाराला चंदनाची बाग भेट दिली. लोहाराला चंदनाच्या झाडांच्या किमतीचे ज्ञान नव्हते, त्यामुळे त्याने त्या झाडांना कापून त्याचा कोळसा करून विकला. हळूहळू संपूर्ण बाग रिकामी झाली. एक दिवस राजा त्याच्या घराजवळून जात होता. राजाला वाटले लोहार आता खूप श्रीमंत झाला असेल, परंतु प्रत्यक्षात पाहिल्यावर लोहाराची परिस्थिती पहिल्यासारखीच आहे असे दिसले. राजाला आश्चर्य वाटले. सत्य समजल्यानंतर राजाने त्याला विचारले, तुझ्याकडे एखादे उरलेले लाकूड शिल्लक आहे का? तेव्हा लोहाराने कुऱ्हाडीचा दांडा दाखविला. राजाने त्याला चंदनाच्या व्यापाऱ्याकडे पाठवले. तेव्हा त्या छोट्याशा तुकड्याचे त्याला खूप पैसे मिळाले. लोहार खूप रडू लागला. त्याने राजाला अजून एक बाग देण्याची विनंती केली. तेव्हा राजा म्हणाला, अशी भेट वारंवार भेटत नाही. आपले आयुष्यही त्या लोहारासारखेच आहे. मानवी जीवनाच्या मूल्यांचे महत्त्व आपल्याला जीवनाचे शेवटचे श्वास चालू असताना समजते, पण त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते आणि परत वेळ मिळणे अशक्य असते. मानवी जीवन अनमोल आहे. असे सुंदर जीवन परत मिळणार नाही. या जगात दुर्लभ गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे आयुष्यात मिळालेली संधी. त्या संधीचा कोळसा करायचा की चंदन हे आपले आपणच ठरवायचे असते. म्हणूनच या बोधात सांगितले आहे, जीवन अनमोल आहे. कसा वाटला आजचा हा छोटासा बोध हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे जे बोध आत्ता मी तुम्हाला, हा जो बोध तुम्हाला मी आत्ता वाचून दाखवला किंवा दाखवते, ते बोध ना बऱ्याच वेळेस मी कम्युनिटी पोस्ट म्हणजे मध्ये टाकत असते, तर ते ते तुम्ही वाचू शकता. तर इथं आता तुम्हाला सांगते, देवपूजा वगैरे सगळी घरातली कामं आवरून झाली आणि जे आपलं आंब्याचं झाड आहे ना, ते ह्या महिन्यात तुम्ही बघितलं असेल तर दोन तीन वेळा अवकाळी पाऊसही आला. त्याचबरोबर भरपूर असा वादळ वारंसुद्धा सुटतंय आणि त्या वादळ वाऱ्यात ना हे आपलं आंब्याचं झाड आहे ना पूर्ण वाकलंय. ह्याची उंची जवळजवळ बारा फुटापर्यंत अशी गेलेली आहे, परंतु त्याचा बुंदा जो आहे तो आणखीन एवढा मोठा झालेला नाही आणि फांद्या खूप डेरेदार झालेत, त्यामुळे ते वाकत होतं. तर मी इथं काय केलं, जे आपलं जाळीचं कंपाऊंड आहे ना त्याला एक बांबू बांधून घेतला आणि त्या बां बांबूला सुती दोरीनं याच्या ज्या फांद्या आहेत ना दोन ठिकाणी बांधून त्याची जी ओढ आहे कललेल्या विरुद्ध दिशेनं बांधून घेणार आहे. म्हणजे ते झाड आता इथून पुढं पावसाचे वा वा वाऱ्या वादळाचे दिवस आहेत तर त्याच्या फांद्या मोडणार नाहीत किंवा ते झाड मधूनच मोडणार नाही. यासाठी इथं माझी हळूहळू पावसाळ्याची जी काही झाडांची काळजी आहे ते घ्यायचं चालले. आता सगळ्या झाडांना खत पाणीसुद्धा घालणार आहे हळूहळू.
आम्ही माया लेकींनी मिळून हे झाड तर बांधून घेतलं. खरं तर हा vlog आहे ना तो बारा तारखेचा आहे आणि तेरा तारखेला माझ्या मोठ्या लेकीचा रिझल्ट लागलेला आहे आणि रिझल्टच्या दिवशी खूप छान सेलिब्रेशन पण केलं, परंतु रिझल्ट लागल्या लागल्या एक पाऊण तास तरी मार्क्स कमी पडले म्हणून तिने रडून गोंधळ घातला आणि किती मार्क्स पडले हे पा बघण्यासाठी तुम्हाला vlog शेवटपर्यंत बघावा लागेल. तुमच्या बागेत पण किंवा गॅलरीत तुम्ही कुठं पण कुंडीत वगैरे जर रोपं लावली असतील ना तर आता पंधरा दिवसात छान असा पावसाळा सुरू होईल, त्याच्या आधी तुम्ही झाडांना मस्त असं खत वगैरे घालू शकता. जर कुंडीत रोपं असतील ना तर दोन वर्षातून त्याची माती ही आपण बदललीच पाहिजे आणि माती बनवताना त्याच्यामध्ये भरपूर सारा खत आणि माती भुसभुशीत राहण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. मी बऱ्याच वेळी बऱ्याच वेळेस व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला माती भुसभुशीत कशी बनवायची हे सगळं दाखवलेलं आहे, त्यामुळे आपले रोजचे daily vlog बघत चला. उभरत नाही पण तिथं बांधले आडवीच राहते.
नाही का?
ह्याचा मेन शेंडा मला वाटतोय वरचा आहे बेबी. ओपन झाली का लिंक?
मग हा
हां, बापरे, नंबर टाकायचा का आता?
मला ना
काय झालं
Enter X X mother's names is J.
तिथं? काय नाव टाकले वरती?
मग काय,
बुक काय काय आणले पिशवीत? बुकेन फिकेन काय खरं
आम्हाला फक्त सत्तेचाळीस टक्के पडली होती. आम्ही आम्ही अशी गोल किरण खात आलतो आणि सत्याऐंशी टक्के पडून जर पुरी रडत असली तर मग कसलं अवघडच गोष्ट आहे बाबा.
घरी.
आताच बागडी पटेल गाठ पडले मला आमच्या पोरीला म्हणलं होतं नव्याण्णव हा काय नव्वद टक्के पडतेली आणि सत्याहत्तरच पडली म्हणला.
हा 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 हा
पण म्हणला आम्ही काय सर्व गुण संपन्न मुली बनवले त्या म्हणला.
हा आमचं डोळे बघ रडून रडून कच झाले तर.
मग बाबा बा काय अवघड आहे. चांगली पडली बेबे, एवढी तेवढी जात असते मार्क.
अरे मला नाही कुणाला बोलायचं एक तर.
I I I
आता नाही बोलून किती दिवस नाही बोलणार तू?
ते पन्नास पंचावन्न टक्के पोरं पडलेली असं उड्या आणते ती, पार्ट्या करते ती, मस्तानी पिस्तानी पेते ती.
असंच चालले ते मनावर रस्त्यानं.
या
पास झालं म्हणून
दहावी आम्ही सुटलो, दहावी आम्ही सुटलो म्हणून. हा ते आता मी पीड घ्याय गेलतो तर तिथं ती म्हणते लगा तुला किती पडली?
किरण किरण हानते ती होय. हम्म हम्म
ती म्हणते मला एकोणसाठ पडली. ती म्हणते तुला किती पडली? मला बहात्तर टक्के पडली.
हा
लांब पार्टी ती तुला लय मार्क पडली ती. आणि एक जण म्हणला मला म्हणला एकोणपन्नास टक्के म्हणा एकाला इटी किटी कसला आहे म्हणला. आणि ती पोरं मस्तानीची पार्टी करते ती या.
बघा
आणि आम्हाला सत्याऐंशी टक्के पडून आम्ही रडतोय म्हणजे काय अवघडच आहे बाबा.
दर पेढा स्वामींना ठेवू, देवाला ठेवू, रडू नको. वाढ की पेड्याचं नाही की ए रडू बाय.
वाटी आणि तिथली चिंगी बी ते नाराज झाली, बसली गपचूप चिंगी सुद्धा.
चिंगी मला लांब.
अहो चांगले आहे ती. बोर्डाला म्हणजे काय पोरीला आमचं कमी समजताय.
बाचीचा तुमच्या.
पाटला पाटलाची लेक आहे हो. कुठं आहे? बरं चालतंय, पाठवलंय. ठेवू का?
बोर्डात आली की म्हणतोय.
आमची पोरगी पास झाली.
माझी बहीण पास झाली.
उचला ती.
लय जोरात पैसे द्यायला लागले का?
ए चल, मी चालली उठून.
हो येणार आहे का नाही आमच्या आम्ही उडू.
हा चला चला.
चला चला.
चल की.
कशी
काय घेतलं तरी काय?
ए, बस की तुला.
काय बाबा शांत झाले तर कशाला उठाव?
गाडी बिडी घेतली का?
काडीपेटी घेतली का?
तो ती हो रुसली.
हो रुसती.
ए ते आमचा सत्कार राहिलाय बरं का.
हो मग काय सत्कार सत्कार घ्यायचा राहील.
आमचं व्हिडिओ कट करताना
आता तरी गीत चालू कर. चल.
पहिल्यांदा टाका व्हिडिओ मध्ये नाही तर
बाबा पेटव की एखादी ग.
बांधणार.
आबा काय म्हणलं माहितीये का? पेढा घेत तुला घेतलंय, तिला नको का?
हा असं म्हणलं.
मग
वाऱ्यानं पेटतंय का?
मामाचं सेलिब्रेशन होय आई.
हा
कुठं लवकर
किशी सर?
मामाचं सेलिब्रेशन जोरात आवाजाची आणली.
होय.
हा
कुठं पेटतंय कोणास ठाऊक.
अख्ख्या अकलूजमध्ये आवाज वाजला पाहिजे म्हणून.
होय ना? मग त्याला बाहेर सगळं मला सांगतोय अचानक
जा की.
नाही, मला भीती वाटते बाबा तोफेची.
तीच कट झाला परत दुसरा उचलला. पप्पा लगेच उचलते. हा
चक्क मामाने बुके आणलाय.
मग काय करायचं आता, मग आम्हाला करावं लागतंय कोडकौतिक.
तो डिसेंबर दाखव होय माझ्या.
घ्या.
हॅलो. हा
निघतोय का चांगला ताडी?
हा हो ती थांब पडदा सोड, खिडकी लावती मागची.
निघतोय का?
लगा येडा आहे काय? पोरगी कोणाची आहे?
बघ बर.
हां
हा
हा चल बरं.
हां हां
असं आहे का?
हां इकडं बघ बेबो.
असं आहे काय?
हां.
हा.